आपला 17/12/24चा प्राप्त अर्जानुसार आपण दिलेल्या निवेदनामध्ये अशी मागणी केली की वार्ड क्रमांक 6 मधील छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून पूर्वेकडील दोन्ही बाजूच्या नालीवरील अतिक्रमण त्वरित काढण्यात यावे व छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून उत्तरेकडील दोन्ही बाजूच्या नाल्यावरील अतिक्रमण काढण्यात यावे व तसेच आमरण उपोषणाच्या पोस्टरमध्ये छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून
गेलं तर दुसरं वाहन येऊ शकत नाही. ही परिस्थिती दुसरबीडमध्ये आहे. हे काल सुद्धा मी बोललो, आज सुद्धा बोलतोय तोच विषय की निर्णय करताना सार्वजनिक निर्णय व्हायला पाहिजे. हा वैयक्तिक विरोध झाला.
एका एका कुटुंबासाठी.
हा एका कुटुंबासाठी विरोध झाला. म्हणून या गोष्टीमध्ये ग्रामपंचायतनं लक्ष घालायचं असेल तर सार्वजनिक स्वरूपाचं लक्ष घातलं पाहिजे.
हीच मागणी.
एकच कुटुंबाला तर वेठीस धरण्यास काय अर्थ आहे? आम्ही प्रत्यक्ष
तुम्हाला स्वतः सचिव साहेबांनी सांगितलं, लेखी दिलं की बाबा अतिक्रमणाची तकलीफ तुम्हाला होणार नाही, बरोबर आहे. काढलं तर सरसकट, नंतर ते मोजणी असेल, ए पॉईंट पासून झेड पॉईंट पर्यंत काढतील ते, त्यांचं नियोजन उद्या ठराव घेतील तसा.
निघलं तर बांधात निघाल,
हो, तर तुझं नाव काय? संतोष आहे. तुझ्या नावाच्या अगोदर अ चे जे नाव असतील ते येतील, ब चे येतील, ड चे येतील, नंतर संतोष शेवटी आहे. तुझ्याकडे ठाणेदार साहेब येणार नाही आता याच्यानंतर. विशेष म्हणजे ठाणेदार साहेब म्हणून ते इथं बोलवले. आलं लक्षात?
एका व्यक्तीनं त्यांचंही समाधान केलं की तुम्ही ते एका व्यक्तीच्या यानं कोणाला धारेवर पकडणार नाही, विषय संपला.
तसं ठराव घ्या.
इकडे बघा एकदा.
उपास सोडल्यावर उपास.
उलट झालं ते.
सरपंच जवळ सरपंच.
तुम्ही वाणी कोण असं? अंधार थोडा, अंधार खाली बसा.
तुम्हाला जेवढा सहन होईल तेवढं प्या.
ते बाईचं घ्या.
आणि परत अंगठे काढायचं काम नका पडू त्याला.
नाव टाकून घ्यायचं.
24 रोजी आपण सर्वजण येथे
बोल नको रे.
संतोष भिकाजी मकरीचे, सौ आशामती संतोष मकरीचे यांनी जे दिनांक 23/12/2024 पासून आमरण उपोषण चालू केलं होतं, त्या उपोषणाची सांगता करण्यासाठी आपण सर्वजण इथं जमलो आहोत. ठाणेदार साहेब आहेत, दोन माजी सभापती, उपसभापती आहेत, समाज बांधव आहेत, त्यांचे गावातील प्रतिष्ठित नागरिक आहेत, सर्व समाजाचे बांधव इथं आलेले आहेत. आज त्यांनी जे उपोषण केलं, उपोषण करण्याच्या अगोदरही मी त्यांना एक नोटीस दिली होती, उपोषण करू नका, तुमच्या काय मागण्या असतील मला सांगा, त्याप्रमाणे मी कारवाई करतो. परंतु त्यांना आवश्यकता वाटली असेल उपोषण करण्याची, म्हणून त्यांनी ते केलं. लोकशाही आहे, कोणी कोणाला थांबू शकत नाही उपोषण करणार किंवा काही जे वैयक्तिक गोष्टी असतील, लोकशाहीप्रमाणे त्यांना ज्यांना त्यांना ते करता येते. तरीसुद्धा आपण त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला होता, परंतु तरीसुद्धा ते 23 तारखेला उपोषणस्थळी बसले आणि त्यांचं उपोषण चालू झालं. आजचा मला वाटतं तिसरा दिवस आहे उपोषणाचा. मी सकाळी उपोषणाच्या दिवशी, त्या दिवशी मी इथं हजर होतो, त्यांनाही त्या दिवशी मार्गदर्शन केलं, कालही होतो, कालही मार्गदर्शन केलं आणि आजही सकाळी होतो, आजही मार्गदर्शन केलं. त्यांना सांगितलं की बाबा, तुमचे जे तक्रारीत तुम्ही जे लोकांचं अतिक्रमण काढा, आणखी लोकांचं त्यावर ठाम आहे, त्याप्रमाणे आम्ही त्यांची तुमची तक्रारी ग्राह्य धरून तुमचे तक्रारीप्रमाणे आम्ही त्यांचंही अतिक्रमण काढण्याचा प्रक्रिया आम्ही सुरू करणार आहोत, तुमच्या सकट, त्यांच्या सकट. आणि ही प्रक्रिया 27 तारखेपासून आम्ही सुरू करणार आहोत, असं ते त्यांना लेखी दिलं आपण. आणि त्या लेखी आश्वासनानुसार त्यांचं समाधान झालं आणि त्यांनी हे उपोषण आज रोजी 25/12/2024 रोजी 6 वाजून 10 मिनिटांनी त्यांनी मागे घेतलेलं आहे. धन्यवाद.